जालना महानगरपालिकेवर शिवसेनेचा महापौर होणार शिवसेना संपर्कप्रमुख भास्कर आंबेकर. आमदार अर्जुनराव खोतकर यांनी ठरल्याप्रमाणे शिवसेना शहरप्रमुख विष्णू पाचफुले महापौर होणार, शिवसेना कार्यकर्त्यांच्या चर्चेला उधाण. आमदार अर्जुनराव खोतकर यांच्या संपर्क कार्यालयात शिवसेना पदाधिकाऱ्यांची तातडीची बैठक. आज दिनांक 19 डिसेंबर रोजी दुपारी 3 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना महानगरपालिकेवर शिवसेनेचा महापौर होणार असून आमदार अर्जुन खोतकर यांनी ठरल्याप्रमाणे शिवसेना शहरप्रमुख विष्णुभाऊ पाचफुले महापौर होणार असल्याचा दावा शिवसेना संपर्कप्रमुख भास्कर आंबेकर यांनी केला आहे. शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांच्या संपर्क कार्यालयात शिवसेना पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत शिवसेनेला संपर्क प्रमुख भास्कररावजी आंबेकर, शिवसेना शहर प्रमुख विष्णू पाचफुले, शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे, युवासेना राज्य सचिव अभिमन्यू कोतकर, शिवसेना दलित आघाडीचे जिल्हाध्यक्ष भास्कर मगरे, माजी नगरसेवक गणेश राऊत, युवा जिल्हाप्रमुख अमोल ठाकूर भैया परदेशी, शहर प्रमुख आत्मानंद भक्त, मेघराज भैया चौधरी, माजी नगरसेवक विजय जाधव आदींची उपस्थिती होती.
काय बैठक पार पडली मामा?
आज शिवसेनेच्या सर्व इच्छुक उमेदवारांची बैठक झाली. अत्यंत मोठा प्रतिसाद होता. आज जवळपास 500-600 इच्छुक उमेदवार आजच्या बैठकीमध्ये उपस्थित होते. त्यांना निवडणुकीच्या अनुषंगाने ज्या काही सूचना द्यायला पाहिजे त्या सूचना आज या ठिकाणी देण्यात आल्या. माननीय अभिमन्यू दादा खोतकर, माननीय भाऊसाहेबजी घुगे, आमचे महेश असतील, विष्णूजी असतील, आत्मानंदजी असतील, राजू आमचे जावेद भाई, सगळे मगरे साहेब, कुमारी साहेब आणि गणेश राऊत, सगळे मान्यवर, सर्व शहरातील सर्व सन्माननीय नेते यांनी या सर्व इच्छुक उमेदवारांना मार्गदर्शन केलं आणि एक प्रचंड असं उत्साहाचं वातावरण मी आज इथं बघितलं. आणि म्हणून ही महानगरपालिका कुठल्याही परिस्थितीमध्ये ही माननीय एकनाथ शिंदे साहेब, माननीय अर्जुनराव खोतकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये या महानगरपालिकेवर भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास आमच्या सगळ्यांच्या मनात आहे.
पहिला महापौर कोण होईल सर?
नाही, तो पक्ष ठरवणार ना, त्यात खोतकर साहेबांनी हे ठरवणारच आहेत ना.